नमस्कार मित्रांनो, बारावी इयत्तेत बोर्डाच्या परीक्षेत बसणाऱ्या सर्व होतकरू विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना मी साईभक्त गायक जगदीश पाटील तसेच आमचे पत्रकार मित्र अनिल गजरे यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुमच्या हातून चांगला अ, पेपर लिहिला जात जावो आणि तुम्हाला चांगलं यश संपादन होवो ही हीच मनोकामना. धन्यवाद.
शहापूर सापगाव रस्त्यावरील पुलाचं संरक्षण कठडेच गायब. पुलाची अवस्था दयनीय होऊन बनलाय मृत्यूचा सापळा. धोकादायक पुलावरून होतोय शहापूरकरांचा जीवघेणा प्रवास. शहापूर तालुक्यातील अतिशय मुख्य समजला जाणारा रस्ता, जो की मुरबाड, किन्हवली, सरळगाव, शेनवा अशा गावखेड्यांना जोडणारा, परंतु याच रस्त्यावर असणारा सापगावजवळील पुलाची अवस्था अतिशय दयनीय असून गेली अनेक वर्षांपासून या पुलाचं संरक्षण कठडच गायब झालंय. तर पूल ही जीर्ण झाला असून पुलावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं असून यांचं जीवघेण्या पुलावर शहापूर तालुक्यातील सर्वसामान्य व आदिवासी जनता प्रवास करताना दिसून येते. या या बाबीकडे ना संबंधित प्रशासनाचं लक्ष ना लोकप्रतिनिधींचं, अशा प्रकारच्या संतप्त भावना जनतेतून व्यक्त होत आहेत. एखादी दुर्घटना घडण्याची प्रशासन वाट पाहतंय का, अशा कडवट भावना देखील व्यक्त होत आहेत. Bureau report, Gavkari today news, Shahapur. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
दुरावस्था आहे इकडे. मेन मुरबाड रोड हवेला जायला रस्ता आहे हा आणि एवढी दुरावस्था, मुलांना आणण्याची सुद्धा भीती वाटते. शाळा इथे इथे शाळा आहे, प्रधान कॉलेज म्हणून ते स्कूल आहे आपल्या मुलांचा ना. एवढं बेकारी आहे ना, खड्डे रस्त्यात, खड्डे पण आहेत आणि मध्ये मध्ये पॅच मारलेले आहेत. ते म्हणजे बोलू शकत नाही अशी व्यवस्था बेकारी आहे.